नमस्कार माझ्या सगळ्या ज्ञाती बांधवांनो. आज मनापासून आनंद झाला की विविध ठिकाणी विविध विषयांवरती आम्ही बोलत असतो, पण मी आज माझ्या सगळ्या ज्ञाती बांधवांच्या समोर बोलते, माझ्या घरात बोलतीये, माझ्या भावांशी बोलते, बहिणींशी बोलतीये असं मला फील येतं. आणि मगाशी सांगितलं तसं की सांगावं लागतं असं. आजकाल राजकारणामध्ये जात विचारली जाते, तुमची जात कुठली, तर मी सोनार आहे आणि त्याचा अर्थात अभिमान आहे मला. मी मागे पण म्हटलं होतं ओसवाल साहेब की महाराष्ट्रातल्या एका खूप मोठ्या नेत्याने मला विचारलं होतं, राजकारणामध्ये समाज जात फार महत्त्वाची असते, तुम्ही कुठल्या समाजामधून येता? तर मला दोन मिनटं प्रश्न पडला की काय सांगावं. मग मी त्यावेळेला त्यांना सांगितलं, मी त्या समाजातून येते की आम्ही कान टोचल्याशिवाय तुम्हाला हिंदू कोणी म्हणणार नाही, अशा सोनार समाजातून मी येते. आणि तिथून आज खरी सुरुवात झाली. मला आनंद आहे की आज गोल्ड व्हॅल्युअर्स असोसिएशनच्या माध्यमातून एक छोटेखानी का होईना पण आपल्याला कुठेतरी आम्ही एक आहोत आणि आमच्यासोबत कोणतरी आहे, ही काळेसाहेब जी एक भावना असते ती कुठेतरी वाढीला लागताना मला आता समाजात दिसते. मी तुम्हाला म्हटलं की मी माझा जन्मच या जातीत झालाय. माझ्या माहेरची जातही सोनार आहे आणि सासरची जातही सोनार आहे. सोनारांच्या आयुष्यातली स्थित्यंतरं ही आम्ही पाहत आलोय. मला आठवतं तर माझ्या लग्नाला झाली एकतीस वर्ष, तर तीस एक वर्षापूर्वी आमची आई आमची आजी म्हणायची की जोडवे ठोकणाऱ्याला जरी पोरगी दिली तरी पोरगी उपाशी राहणार नाही. ही तीस वर्षापूर्वीची परिस्थिती होती बरं. आता काय झालंय, व्यवसायामध्ये खूप स्थित्यंतर आलंय आणि कुठेतरी व्यापाऱ्यांना पण असं वाटायला लागलं होतं आरडी की अरे आमच्यासोबत कोणी आहे की नाही, आपले काही प्रश्न आहेत. एकतर झालंय असं, सोनार म्हटलं की लोकांना असं वाटतं तुम्हाला काय कमी आहे. सोनार म्हटलं तर सगळ्यांना वाटतं आपल्या घरी सगळ्या चांदीचे आणि सोन्याचे बिस्किटच पडलेले आहेत की काढा आणि आणा, असं नाही आहे. त्यामुळे आपले प्रश्न म्हटलं तुम्ही अरे सोनारांचे काय प्रश्न, व्यापाऱ्यांचे काय प्रश्न आहेत ना, आमचे पण प्रश्न, आमचे पण प्रश्न आहेत. आमच्या पण आज कामावरती गदा आलेली आहे. आज सगळ्यात मोठा सामाजिक प्रश्न आमच्याकडे हा आहे की आमच्याकडे कारागिरांना मुली मिळत नाहीत. आता मिळतात का सांगा, मिळतात का हो? कारागिरांना पोरी देत नाही. काय करतो मुलगा, कारागीर आहे, देत नाही. आरडी देतात का?
आपली मुलं सुद्धा आता किती इथे मी वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाते, मला आनंद होतो, या गोष्टीचा आनंद होतो. पक्षाची लोकं, कार्यकर्ते तर भेटतच असतात, पण आपल्या समाजाची लोकं येतात आणि मला त्याचा आनंद आहे. मग तो अहिरच आहे अशातला भाग नाही हो, तो माळवी आहे, तो दैवज्ञ आहे, तो महामुनी आहे, तो पांचाळ आहे, तो वेगळ्या वेगळ्या जातीतले, पण सोनार म्हणून ते भेटायला येतात आणि मला त्याचा खूप आनंद होतो. मी त्यांना आवर्जून विचारते, तुमचं काही काम असेल तर मला सांगा. कारण आज जी संधी भारतीय जनता पार्टीने आणि आमचे नेते देवेंद्रजींनी मला दिली आहे, तर मला असं वाटतं की मी माझ्या समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून तुम्हालाही सांगते भावांनो, तुम्ही एकटे नाही आहात. आणि म्हणून गोल्ड व्हॅल्यूज असोसिएशनचं कौतुक यासाठी आहे की तुम्ही लोकांना हे दाखवून दिलं की तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही आहोत तुमच्यासाठी. तुमचे छोटे मोठे प्रश्न काय असतील ते आपण नक्की सोडवू. मी तुम्हाला तुमच्या समाजाची एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी संत नरहरी महाराजांच्या समोर आश्वस्त करते की माझी जितकी ताकद असेल ती ताकद आपण तुमच्या मागे त्या ठिकाणी लावूया. मला जितकं काही करता येईल माझ्या टेन्युअरमध्ये ते निश्चितपणे आपल्या समाजासाठी त्या ठिकाणी आपण करूयात. तुम्हालाही चार पावलं पुढे येणं गरजेचं आहे. आपण किती समाजाच्या कार्यक्रमांना जातो किंवा आज सुद्धा खरं तर हे फा म्हणजे मी मागे आलेले त्यावेळेला मी हुपरीला वगैरे गेले होते, मी बोलले तुम्हाला ओसवालजी खूप व्यापारी आहेत. परवा मला ते सुभाष हुपरीकर भेटायला आले होते, मी कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते तेव्हा. तर अशा वेळेला जेव्हा कार्यक्रम ऑर्गनाईज होतात तेव्हा आपण एकजूट दाखवली पाहिजे, तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. एकीचं बळ काय आहे हे दिसलं पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं. हरकत नाही, पण मी म्हणते कुठून तरी सुरुवात झाली. आज मी पण मिरजला येण्याचं कारण काय, या आरडीनी मला सांगितलं चित्राताई तुम्हाला यायचंय, म्हटलं मी शंभर टक्के येणार. का येणार? कारण किमान त्याच्यामुळे जर समाज, तुम्ही समाज इथे बसलेले सगळे, या कुलथ्यांपासून तर काळ्यांपासून तर ओसवालांपासून तर पितळ्यांपासून तर आरडींपासून सगळे हे काय करतायत, हे समाजाला एकत्र करायचं.